सामना चालू केला जातोय. एकंदरीत मळेचा संघ खेळतोय. पहिला चेंडू टाकल्यानंतर जबरदस्त कामगिरी ऋषीच्या माध्यमातून केली जाते. एका बाजूला प्रज्योत आहे, त्याचबरोबर नॉन स्ट्राईक एंड वरती त्याचा साथीदार.
पहिला झाला ना त्याच्याबद्दल आता वाटतं.
चला, या ठिकाणी तुम्ही पाहताय Prajyot back to the pavilion. एक मोठा धक्का बसलाय एकंदरीत वारेबुवा मळे या संघाला. मोठा फटका खेळण्याच्या प्रयत्नामध्ये यष्टींचा वेध घेणारा चेंडू टाकला ऋषीच्या माध्यमातून. धक्का तर बसलाय. नवीन बॅटर्स आलाय. बॅटर्सचं नाव परेश या ठिकाणी आहे. म्हणजे या ठिकाणी तुम्ही बघताय तर लगेच परेश सगळेच खेळाडू असेल. जो प्रज्योत बाद झाला, लगेच परेश आला. त्यानंतर नॉन स्ट्राईक एंड वरती तुम्हाला पियुष बघायला मिळतोय. आघाडीसाठी ज्या वेळेला आलाय, पहिला चेंडू एक सिंगल धाव मिळेल. संघाचं खातं तर उघडले. या चेंडूवरती देखील सिंगल धाव मिळते आहे. आता परेशला चांगली कामगिरी करावी लागली या सदरच्या मॅच मध्ये, कारण का प्रतिस्पर्धी संघ देखील तितकाच बलाढ्य आहे. यष्टींचा वेध घेतलाय, बॅटच्या अंदरुनी किनारा आणि इथे खेळाडू बॅक टू the pavilion. दुसरा मोठा धक्का बसतोय इथे मळे संघाला. काय पॉझिटिव्ह क्रिकेट खेळलं जात आहे या ठिकाणी गोलंदाजी करणारा साईतेज निकडे संघाच्या वतीनं. परंतु त्याचबरोबर तुम्ही पाहताय क्रमांक 4चा खेळाडू मैदानाच्या आतमध्ये दाखल होईल. खोलवर टप्प्याची गोलंदाजी क्लास या ठिकाणी प्रात्यक्षिक सादर केले जाईल. षटकाचा खेळ संपतोय. लॉस ऑफ 2 विकेट. धावसंख्या देखील 2 या आकड्यावरती जाऊन पोहोचलाय. 2च धावा धाव फलकावरती असतील. षटक क्रमांक 2चा खेळ कोणाच्या माध्यमातून टाकला जातोय? या एक दिवसीय स्पर्धा आहे. असे अनेक सारखे संघ आपण पाहिले सदरच्या स्पर्धेमध्ये आपले सहभाग नोंदवत असतात. आणि पुन्हा एकदा आपण पाहिलं गेलं नेहमी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण पाहायला गेलं तर उंबरलेच्या या मोठ्या हिस्टॉरिकल मैदानामध्ये सदरची स्पर्धा नक्कीच रंगताना बघायला मिळत आहे. क्रमांक 2चं षटक या ठिकाणी राऊंड the wicket Prashant हा गुलमार गोलंदाज टाकताना बघायला मिळेल. अलॉंग the कार्पेटचा फटका तुम्हाला बघायला मिळतोय, जिथे डॉट बॉल पुन्हा एकदा असेल. चांगली गोलंदाजी ऑन स्ट्राईक वर ते पियुष आहे. खोलवर टप्प्याची गोलंदाजी पुन्हा एकदा या ठिकाणी क्रॉस the line, दुहेरी धावा मिळतील. पंच आमच्याकडे वळतात आणि सांगतायत तिथे 2 धावा बॅटिंग करणाऱ्या संघाला नक्कीच मिळणार आहे. असंच क्रिकेट खेळावं लागेल तुम्हाला, दुहेरी आणि चौकार आणावे लागतील. पण एकदा क्रॉस the line, चेंडूला संभाव्यता बाहेर मारण्याचा प्रयत्न आणि इथे खेळाडू मात्र. आणि इथे आपण पाहायला गेलं तर जे ग्रीन नेट आहे, एक सिंगल धाव असेल, त्याला डिरेक्टली तुम्ही मारलात ना तर समोरच्या क्षेत्रामध्ये 4 धावा मिळतील. तुम्ही बाद कधी होणार? जेव्हा बॉक्सच्या परिपूर्ण चेंडूला बाहेर मारलं तरच तुमचा बॅटर्स बाद असतो. इथं क्रॉस लाईन जाऊन खेळण्याचा प्रयत्न, 2 धावा मिळत आहेत. पुन्हा एकदा आपल्याला 2 धावा मिळतील. चांगलं पॉझिटिव्ह क्रिकेट खेळलं जात आहे. तुम्ही पाहताय ही जी क्रिकेटची फेस्टिवल आहे, क्रिकेटचा कुंभमेळा, हा क्रिकेटचा थरार आज उंबरलेच्या माध्यमातून नक्कीच आपल्याला बघायला मिळतोय. चेंडूला डिरेक्टली बाहेर ठोकलंय, चेंडू बाहेर, पियुष तुम्ही देखील बाहेर. मोठा धक्का बसतोय.
हा तिसरा धक्का मळेच्या संघाला बसलाय. षटक क्रमांक 2 चा खेळ मात्र प्रशांत या ठिकाणी बॅटर्सला केलं शांत आणि मैदानाच्या बाहेर पाठवलंय. मळे देखील जो एक बलाढ्य संघ आहे. पुन्हा एकदा चांगला असं क्षेत्ररक्षण केलं जात आहे. षटक क्रमांक 2चा खेळ देखील संपलेला आहे. लॉस ऑफ 3 विकेट, धावसंख्या केवळ 7 धावा धावफलकावरती जोडल्या गेलेल्या आहेत. शेवटचं षटक या मॅच मधील, सो फर्स्ट इनिंग मधलं शेवटचं षटक आहे. नवीन गोलंदाज तुम्ही पाहताय तर गोलंदाजी ट्रॅक वरती संभवतः कोणत्या गोलंदाजाला या ठिकाणी पाचारण केलं जात आहे? बॉलरचं नाव, बॉलर नेम पियुष या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळतील. क्रमांक 3चं षटक त्याच्या माध्यमातून टाकलं जात आहे. मलेचा खेळाडू आहे क्रमांक 5 वरती खेळण्यासाठी तुम्हाला बघायला मिळतोय. अतिशय वेगाने चेंडू टाकण्याचा प्रयत्न, पंच सांगते नो बॉल आहे. मिस्टर रिक्षाच्या स्वरूपातल्या या धावा खर्च केले जातील. यापुढे होणारा सामना असेल साई सम्राट उंबरले बनाम दत्त कृपा नानटे. सो बोथ कॅप्टन आपण टॉस साठी या मध्यंतरानंतरला यायचंय. पियुष गोलंदाज झाले या ठिकाणी तुम्ही पाहताय. ओ बॅक ऑफ the hand गोलंदाजी करण्याचा प्रयत्न पियुषच्या माध्यमातून. काय चेंडू टाकले जात आहेत बघा. जे लाईटचे पोल आहेत समोर तुमच्या, जे खांब आहेत त्यांना कोणी स्पर्श करू नका. आपण ही स्पर्धा प्रकाश झोतातील खेळतोय, याच कारणास्तव या कमिटीला नक्कीच सहकार्य करायचंय सर्व खेळाडूंनी. पुन्हा एकदा नो बॉल आहे. आणि या ठिकाणी आपण म्हणतो ना की आवरा वेगाला आणि सावरा जीवाला, तुमचा वेग तुमचा घात करत असतो. या वेगावरती तुम्हाला कंट्रोल ठेवावं लागेल गोलंदाजाला आणि सातत्याने या चुका घडतायत. धावसंख्या जाऊन पोहोचले 11 या आकड्यावरती. आतापर्यंत चांगल्या प्रकारचं बॅटिंग आता या समोरच्या खेळाडूकडून केली जाते. अतिशय वेगाने फलंदाजांची डिलिव्हरी आहे. एक सिंगल धाव पंच मयूर सर आपल्यापर्यंत वळतात आणि सांगतात एक सिंगल धाव मिळू शकेल. बॅटच्या आतल्या बाजूची कडा नक्कीच घेतली गेली होती या बॅटरच्या सहाय्यानं आणि त्याचबरोबर येणारा पुढचा चेंडू संकट आणेल का? खोलवर टप्प्याची चेंडू, वाकाई गती आहे, गतीला बीट होत आहे खेळाडू. असो no argument, umpire decision will be last decision. पंचांचं decision शेवटचं असेल. आपण ज्या वेळेला एखाद्या मंदिरामध्ये जातो तेव्हा देवाच्या समोर नतमस्तक होतो. ज्या वेळेला तुम्ही क्रिकेट खेळता, न्यायदेवता म्हणजे आपले पंच आहेत, त्यांच्यासमोर तुम्हाला नतमस्तक व्हावं लागेल. So umpire decision will be last decision. Right over the wicket पुन्हा एकदा गोलंदाजी, डॉट बॉल येतोय. काय गोलंदाजी तुम्हाला बघायला मिळते. या गोलंदाजीसाठी नक्कीच हा खेळाडू बॅटर्स बाद. येस, बॅटची कडाई, बॅटर्स बाद झालाय. मोठा धक्का, खेळाडू क्रमांक चौथा बाद. इथे क्रमांक 6 चा खेळाडू मैदानाच्या आतमध्ये.
साहिल या ठिकाणी बॅटिंगसाठी आलेला आहे. क्रमांक 6 वरती फुलटॉस चेंडूवरती या ठिकाणी प्रहार केला जातोय आणि त्याचबरोबर तुम्ही पाहताय तर धावसंख्या पुढे सरकेल अमित 14 या आकड्यावरती स्कोर कार्ड जाऊन पोहोचलेला आहे. काय चांगलं पॉझिटिव्ह क्रिकेट खेळावं लागेल. षटक मात्र खूप काळ चाललंय. ऑफस्टंपच्या बाहेरचा चेंडू आहे. त्याचबरोबर तुम्ही पाहताय 3 षटकांचा खेळ संपलेला आहे. धावसंख्या 14 या आकड्यावरती जाऊन पोहोचले. जिंकण्यासाठी 18 चेंडू आणि 15 धावांची गरज असताना संघाला मोठं असं योगदान दिलं नाहीये. टॉस करतोय आपण या ठिकाणी दत्तकृपा नांटेचा संघ सो कर्णधार विनंती असेल या लगेच आपल्याला टॉस करायचा आहे. दत्तकृपा नांटे या संघाला विनंती करतोय आपण. आपल्या प्रतिस्पर्धी संघाचा कर्णधार या ठिकाणी उपस्थित आहे. पुन्हा एकदा खोलवर टप्प्याची गोलंदाजी या ठिकाणी तुम्ही बघताय तर नक्कीच डॉट बॉल येतो. अमेयला थांबवलाय. क्लास गोलंदाजीचा प्रात्यक्षिक असेल. मोठा फटका खायचा, फ्रंट फुटचा थोडासा वापर आणि या ठिकाणी जर एक सिंगल धाव मिळते बॅटिंग करणाऱ्या संघाच्या खात्यामध्ये. फुल टॉस आहे, समोरच्या क्षेत्रामध्ये खेळण्याचा प्रयत्न, पंच सांगतील सिंगल धाव मिळेल. क्रॉस लाईन जाऊन खेळायचं आहे आणि परिपूर्ण आता मात्र बॅटर स्वतः मध्ये कंट्रोल मध्ये दिसतोय. येणारा पुढचा चेंडू सर प्रज्वल थांबवेल का या बॅटर्सला? सरळ चेंडू टाकला, यष्टी समोर क्लीन बोल्ड, वेग आला, बीट बॅटर्स बाहेर, चेंडू आतमध्ये. जे नवीन संघ या ठिकाणी उपस्थित असतील त्वरित आपल्या नावाची नोंदणी करायची आहे. नवीन संघांना सातत्याने आपण विनंती करतोय की आपल्या नावाची नोंद करा. पुन्हा एकदा तुम्ही पाहताय सिंगल, षटकाचा खेळ संपलेला आहे. लॉस ऑफ 1 विकेट. धावसंख्या 4 या आकड्यावरती जाऊन पोहोचले. यापुढे होणारा सामना साई सम्राट उंबरले बनाम दत्तकृपा नांटे. दत्तकृपा नांटे संघ टॉससाठी यायचा आहे. दत्तकृपा नांटे या संघाला विनंती असेल आपण लवकरात लवकर टॉससाठी कॉम्बॉक्सच्या समोर या. तर जिंकण्यासाठी या ठिकाणी 12 चेंडू आणि त्याचबरोबर 11 धावांची आवश्यकता असेल. बघा हाय व्होल्टेज ड्रामा आहे, हाय व्होल्टेज मुकाबला मी मगाशी सांगितलंय. कोणतंच टोटल मोठं नाहीये किंवा कोणतंच टोटल या ठिकाणी छोटं नसतं. या क्रिकेटमध्ये या क्रिकेटची बाजी पलटायला वेळ लागत नाहीये. क्रॉस the line पूर्ण क्षेत्रात चांगला जबरदस्त स्ट्रोक बघायला मिळतोय. दुहेरी धावांचा स्ट्रोक इथे अमेशा बॅट मधून आलाय. पुन्हा एकदा वेगळा फटका असेल, क्रॉस the line स्वीपचा एफर्ट बघायला मिळाला. एक सिंगल पुन्हा एकदा खात्यामध्ये जोडली जाते. धावसंख्या 7 या आकड्यावरती स्कोर कार्ड जाऊन पोहोचलाय. थोडासा पुन्हा एकदा फ्रंट फुटचा वापर केला जाईल आणि फ्रंट फुटचा वापर करत असताना तो बॅटर चांगल्या फॉर्म मध्ये देखील दिसतोय. अमेयने देखील चांगल्या प्रकारचा खेळ सादर अनेक स्पर्धेमध्ये केलाय. समोरच्या दिशेनं गोलंदाज शशिकांत एक लेजंड गोलंदाज ज्यांनी खऱ्या अर्थानं मोठमोठ्या स्पर्धा नक्कीच गाजवले. असे महेश संघाचे मुख्य असे खेळाडू आहेत. असे शशिकांत सर तुम्हाला गोलंदाजी ट्रॅक वरती बघायला मिळतील. राऊंड the wicket गोलंदाजी करत असताना ऑफस्टंपच्या बाहेरचा चेंडू त्याला पंच केला गेलाय. साई कृपा नानटे संघाला विनंती सातत्याने आपली असेल की आपला सामना पुढचा खेळवला जातोय, त्याच कारणानुसार लवकरात लवकर आमच्या कॉम्बॉक्सच्या समोर या, जिथे आपण टॉस करून घेऊयात.
कोण कोण आहे तो?
आणि जे नवीन संघ या ठिकाणी उपस्थित असेल त्या सर्व संघांना विनंती करतोय की आपल्या नावाची नोंद लवकरात लवकर करायची आहे.
ओळखलंच नाही रे तुला, सॉरी. आता मला जायचं, उतरायचंय.
धावसंख्या 13 या आकड्यावरती जाऊन पोहोचले. 2 धावांची आवश्यकता. पुन्हा लेग स्टंपच्या खूपच बाहेरचा चेंडू, पंचांचे दोन्ही हात भूमी समांतर या ठिकाणी केली जातील. जिंकण्यासाठी केवळ एका धावेची आवश्यकता. आणि तुम्ही पाहताय साईतेज निगडे या संघानं पहिला सामना जिंकलेला आहे आणि प्रतिस्पर्धी जो संघ आहे.